पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे आमेन. हालेलुया. आज आपण ऐकणार वचन आहे अनुवाद अध्याय अठ्ठावीस वचन संख्या एक पासून. हालेलुया. जेव्हा आपल्याला वेळ भेटेल, अनुवादाचे पुस्तक अध्याय अठ्ठावीस वचन संख्या एक ते चौदापर्यंत आपण वाचूया. त्याच्यात म्हणलेलं आहे की देव परमेश्वर त्यांच्या आज्ञाधारक मनुष्याला काय काय आशीर्वाद देत आहे. त्यांच्या आज्ञेचे पालन केल्यामुळे, धारण केल्यामुळे आपल्याला ते पाळणाऱ्याला मिळणारा आशीर्वादाबद्दल त्याच्यात सांगितलेलं आहे. आपण वाचूया. वचन संख्या एकमध्ये म्हणलेलं आहे, तुझे देव परमेश्वराची वाणी तू लक्षपूर्वक ऐकशील आणि हा ज्या सर्व आज्ञा आज मी तुला सांगतो त्या काळजीपूर्वक पाळशील तर तुझे देव परमेश्वर पृथ्वीवरील सर्व राष्ट्रापेक्षा तुला उच्च करील. हालेलुया. देवाचं वचन ग्रहण करणारा व्यक्ती, देवाचे वचन ऐकून त्याच्यानुसार जीवन जगणारा व्यक्ती, देवाच्या वाणीकडं कान देणारा व्यक्ती, लक्षपूर्वक ऐकणार व्यक्ती, त्यांच्या आज्ञा सर्व पाळणार व्यक्ती, त्यांच्या आज्ञा काळ काळजीपूर्वक ऐकून तसा ग्रहण करून कार्य करणार व्यक्ती, देव म्हणतो की पृथ्वीवरील सर्व राष्ट्रापेक्षा तुला मी उच्च करणार आहे. देवाच्या वचनाची शक्ती म्हणजे आपल्याला माहिती आहे, इब्री लोकांस पत्र अध्याय चार वचन संख्या बारामध्ये म्हणलं आहे की देवाचं वचन सजीव, सक्रिय, दुधारी प- तलवारीपेक्षा तीक्ष्ण आहे. ते वचन कार्य करत आहे. आणि योहानाच्या शुभवर्तमान अध्याय सतरा सतरामध्ये म्हणलेलं आहे, तुझे वचन हे सत्य आहे. देवाचे वचन सत्य वचन आहे, ते कार्य करणारं वचन आहे. आणि यिर्मया अध्याय तेहतीस तीनमध्ये म्हणलेलं आहे, तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल. परमेश्वर म्हणतो, तू मला हाक मार, मी तुला उत्तर देणार. आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणतो देवाचे वचन सत्य आहे. तिसऱ्या ठिकाणी म्हणतो की देवाचे वचन सजीव, सक्रिय, दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण आहे.
आपण आपल्या देवाचं वचन ग्रहण करूया, त्याच्यावरती आपण विचार करूया, मनोचिंतन करूया, कारण देवाचं वचन शक्तिमत वचन आहे. अब्राहमाला देवाने निवडले, इसहाकाला निवडले, याकोबाला निवडले, जोशुआला निवडले, मोशेला निवडले. जे मनुष्याला देवाने निवडले त्याला देवाने उच्च केले, सर्वपेक्षा मोठा अधिकार दिले, जास्त अधिकार दिले आणि त्याचे कार्य करण्यासाठी त्याला पुढे चालवले. ते देवावर आपण विश्वास ठेवूया, देव देवाच्या वचनावर आपण विश्वास ठेवूया. ते वचन ग्रहण करून आपण जीवन जगण्याच्या प्रतिज्ञा घेऊया, निर्णय घेऊया, आपलं जीवन बदलणार आहे. कारण देव म्हण म्हणलेलं आहे, तुझ्या तुला मी आशीर्वाद देणार, तुला मी आशीर्वाद देईल, ते वचन सांगत आहे. दुसरं वचन वाचूया. तू आपल्या देव परमेश्वरांची वाणी ऐकशील तर हे सर्व आशीर्वाद तुझ्याकडे धावत येतील. तू देवाच्या वाणी ऐकशील तर हे सर्व जे आशीर्वाद आहे ते सर्व तुझ्याकडे धावत येणार आहे. हालेलुया. आपण आपल्या देवाचे वचन ऐकून त्याच्यानुसार जीवन जगायचं. जे वेळी निर्णय घेतो, जे वेळा आपण डिसिजन घेतो, ते वेळा ते सर्व आशीर्वाद आपल्याकडे धावत येत आहे. हालेलुया. नगरात तू आशीर्वादित होशील वा शेतीवाडीत तू आशीर्वादित होतील. सगळं नगर नगरामध्ये तुझे नाव होईल, तू आशीर्वाद होईल, तुझा आशीर्वाद होईल. तू जे काय कार्य करेल त्याच्यामध्ये तू सक्सेस होईल, त्याला तुला यशस्वी मिळेल. शेतीवाडीमध्ये तू जे कार्य करत आहे तिथे चांगलं फल उगेल आणि शेती चांगलं फल देईल आणि फलद्रूप होऊन शेतीमधून तुला चांगला फल निघणार आहे, असं देव परमेश्वर म्हणत आहे. तुझे पोटचे फल, तुझ्या भूमीचे उपज आणि तुझी खिलारे, गुरे ढोरे वा शिरडे मेंढरे ह्यांची वास्त आशीर्वादित होशील. तुझे पोटचे फल, तुझे मुळबाळ, तुझे भूमीचे उपज, भूमीमधून निघणार फल आणि ढोरे गुरेढोरे वा शेरडे मेंढरे यांचे वत्स आशीर्वादित होतील. सर्व काही तुझ्या आशीर्वाद होणार. तू काय जे काय करत आहे सर्ववर देवाच्या टीका सिक्का मारलेले आहे. देवाने तुला शिक्का मारून निवडलेला असा तू होईल. तुझी टोपली वा तुझी परात आशीर्वाद होईल. तुला अन्नाच्या कधी कमी पडणार नाही. तुला स जेव्हा तू कार्य करशील तुला सक्सेस मिळेल आणि तुला कुठल्या प्रकारच्या कमतरता मिळणार होणार नाही आणि तुझ्या टोपली कधी खाली राहणार नाही. तू आत येशील तेव्हा आशीर्वादित होशील वा बाहेर जाशील तेव्हा आशीर्वादित होशील. तू आत गेले, बाहेर आले, कुठे फिरले, काय केले, सर्व गोष्टामध्ये तुला आशीर्वादित आशीर्वाद येणार आहे. हालेलुया. आपण दहावा वचन पाहूया. परमेश्वराचे नाव तुला दिले आहे, हे पृथ्वीवरील सर्व राष्ट्र पाहतील तेव्हा त्यांना तुझ्या धाक वाटेल. हालेलुया. सर्व लोकाला तुझ्या धाक वाटेल, कारण परमेश्वर तुझ्या सोबत आहे. परमेश्वराचे नाव तिला तुला दिलेलं आहे आणि तुझ्या बरोबर देव परमेश्वर आहे. येशू ख्रिस्त तुझ्या सोबत आहे. ते असा दु दुसऱ्याला वाटेल तेव्हा त्याला तुझ्या तुझ्या धाक वाटेल. हालेलुया. परमेश्वराची व्यक्ती सोबत आहे, तिच्यासोबत लढायला किंवा तिच्या विरुद्ध कार्य करायला इतराला सुद्धा धाक वाटत आहे. म्हणून आपल्या देवाला धरून आपण जीवन जगूया. आणि ते तेरावा वचनमध्ये म्हणलेलं आहे, तुझ्या देव परमेश्वर यांच्या ज्या हा आज्ञा मी आज तुला देत आहे त्या ऐकून तू काळजीपूर्वक पाळशील तर परमेश्वर तुला पुच्छ नव्हे तर मस्त करील, तू खाली नव्हे तर वर राहशील. हालेलुया. सर्व पश्चात तुला मी सामर्थ्य, शक्ती, सामर्थ्य देईल. तू खाली नाही वर राहणार. सर्व गोष्टामध्ये तुला विजय मिळणार, कारण तुझ्या परमेश्वर तुझ्या सोबत आहे. आज या आगमन काळात आपण एक निर्णय घेऊया घेऊया. आपण आपला येशू ख्रिस्ताची वचन अनुसरून जीवन जगायला एक निर्णय घेऊया. आजपासून पाप सोडून, लोभ सोडून, कुरकुर सोडून, इतराला दोष लावणे सोडून, पश्चाताप करून, पाप स्वीकार करून, आपण मिसा बलिदानामध्ये भाग घेऊन, आपलं पवित्र शास्त्र वाचून, आपलं शस्त्र पवित्र शास्त्र हातात घेऊन आपण प्रार्थना करत राहूया.
सर्व प्रकारच्या महामारी, युद्ध, कलह आपल्यामधून दूर जाण्यासाठी, आपलं मुळबाळ, आपलं कुटुंब, आपला शेतीवाडी, आपलं मालमत्ता, आपलं सर्व काही आशीर्वाद होण्यासाठी आजपासून निर्णय घेऊया की मी पाप सोडणार, लोभ सोडणार, इतराला कुरकु इतराला दोष दे लावणे सोडणार आणि सर्व प्रेम करणार, एक चांगला व्यक्ती बनणार, असा आपण निर्णय घेऊया. आणि कौटुंबिक प्रार्थना रोज आपण कुटुंबामध्ये करायला पाहिजे. अर्धा तास, पाऊण तास, एक तास रोज आपण कौटुंबिक प्रार्थना करायला पाहिजे. आणि पर्सनल प्रेयर, व्यक्तिगत प्रार्थना आपण मध्ये वाढायला पाहिजे. व्यक्तिगत प्रार्थनामध्ये आपण वाढायला पाहिजे आणि बायबल वाचायला पाहिजे. तेव्हा आपण आपल्या देवाचं वचन ग्रहण करेल, समजेल, तेव्हा आपल्याला देवाच्या वचनानुसार जीवन जगायला कृपा मिळणार आणि देवाच्या करुणा कृपा आपल्यावर प्रगट होईल. आपल्या देवाच्या वचन ऐकून जीवन जगण्याचे आपण प्र निर्णय घेऊया. या आगमन कालामध्ये अंतरंग शुद्ध करून एक चांगला व्यक्ती बनून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. इतराला मदत करूया, इतराला सहाय्य करून आपण जीवन जगूया आणि आपल्या देवाकडं प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, तू मला आशीर्वादित कर आणि तुझ्या वचन ग्रहण करून ऐकून जीवन जगायला मला कृपा दे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमीन. हालेलुया.